तुमचं गाव कुठलं?
माळशिरस बांबुर्डे.
बांबुर्डी. आज बच्चूभाऊंची जी यात्रा चालू आहे, पदयात्रा शेतकऱ्याचा कर्ज माफीसाठी म्हणजे सातबारा कोरा, ह्याच्यासाठी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या मते आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावीच. सर्वसाधारण स- प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावीच.
तुमच्या भागामध्ये काय पिकलं जातं काय?
ऊस ऊस क्षेत्रफळ आहे जास्त.
बरं, तुमच्याकडे ऊस आहे तर ऊसाला रिकव्हरी प्रमाणे तुम्हाला दर मिळतो का ऊसाला?
ऊसाला दर तर भेटत नाही नाही पण आवरेज बी तसं भेटत नाही म्हणावं असं पहिल्यागत आता.
पण आदरणीय बच्चूभाऊने जे पापळपासून जे चिगव्हाण चिलगव्हाण यापर्यंत पदयात्रा जी काढलेली आहे, याच्यामध्ये तुमच्या माळशिरस तालुक्याचे शेतकरी बांधव आहेत, ह्यांच्या वतीने काय तुमची प्रतिक्रिया आहे भाऊंसाठी? म्हणजे शेतकऱ्याचं बच्चू भाऊला काय आहे, म्हणजे काय तुमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं?
शेतकऱ्यांचं काय मत आहे राव, कर्जमाफी व्हावी.
पाठिंबा पाठिंबा सगळ्या माळशिरस तालुक्यामधनं सगळ्यांचा पाठिंबा आहे असं सांगा.
पाठिंबा सा-
या बच्चू भाऊनी काढलेलं जे आंदोलन.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय की बाबा कर्जमाफी झाली पाहिजे का नाही?
हो, झाली पाहिजे की.
आता महिलांना जे दीड हजार रुपये अनुदान चालू केलेलं आहे, अं, बहीण लाडकी, हे बाबा तुम्हाला योग्य वाटतं का तुमच्या शेतकऱ्याचा शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, हे काय तुम्हाला योग्य वाटतं? तुम्हाला दीड हजार रुपये परवडतं का शेतीमालाला भाव दिला पाहिजे हे परवडतं?
शेतीमालाला भाव दिला पाहिजे.
काय महिलांची पण अशी प्रतिक्रिया आहे की ह्या सरकारने आम्हाला दीड हजार रुपये न देता आमच्या मालाला हमी भाव द्यावा. आम्ही फलटण ते लातूर या गाडीमध्ये प्रवास करत आहे. आदरणीय बच्चूभाऊंच्या पदयात्रेसाठी आम्ही माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून आपले काय पदाधिकारी अ, भाऊंना साथ देण्यासाठी या महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधव यांचा सातबारा कोरा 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 होण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊंनी जे आता सध्या पदयात्राचा केलेली आहे, ना पक्ष भेद ना जात, याच्या पलीकडचं काम आदरणीय साहेबांचं शेतकरी बांधवासाठी चालू आहे. तरी माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त पदयात्रेला चौदा तारखेला हजर राहायचं असं प्रहार संघटनेच्या वतीने आणि शेतकरी बांधवाच्या वतीने, शेतमजूर बांधवाच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना आमची नम्र विनंती.